बारामती लोकसभेनंतर अजित पवार आणि शरद पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागलेला आणखी एक मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभेचा मतदारसंघ. शिरूर लोकसभेसाठी तेरा तारखेला मतदान पार पडलं आणि आता शिरूरचा खासदार कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून आहे. शिरूर लोकसभेमध्ये गेल्यावेळी जातीच्या आधारावर निवडणूक लढली गेली होती आणि या निवडणुकीमध्ये खासदार amol kolhe यांचा विजय झाला होता. मात्र त्यांचा विजय झाला असला तरी सुद्धा त्यावेळी भोसरी विधानसभा मतदारसंघातून shivajirao adhalrao patil यांना आघाडी मिळाली होती. याचाच अर्थ शहरी भागातील मतदार भाजप शिवसेना युतीच्या बाजूने त्यावेळी उभा होता. यंदाही तीच परिस्थिती राहिली रिपीट यंदाही तीच परिस्थिती राहते की बदललेल्या राजकारणाचा परिणाम होतो, यावरून शिरूरचा खासदार कोण हे ठरणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर amol kolhe यांना खेड, जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि हडपसर या पाचही विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली होती. मात्र भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये कोल्हेंना सदतीस हजार सत्याहत्तर मतांनी पिछाडीवर राहावं लागलं होतं. त्यामुळे यंदा अटीतटीच्या झालेल्या या लढतीमध्ये भोसरी विधानसभेचं मतदान कुणाला झालंय यावरून शिरूरचा खासदार ठरणार आहे. राज्याच्या राजकारणात तसे फार मोठे बदल यंदा झालेत, मात्र शिरूरची निवडणूक जुन्या प्रतिस्पर्ध्यांमध्येच झाली आहे. पाच मतदारसंघातील मताधिक्यावर डॉक्टर amol kolhe यांनी adhalrao patil यांचा पराभव केला होता. मात्र ज्या मतदारसंघात डॉक्टर amol कोल्हेंना पिछाडीवर राहावं लागलं होतं अशा भोसरी विधानसभा मतदारसंघात आढळराव पाटलांना चांगलं मताधिक्य होतं. गेल्या पाच वर्षात भोसरी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर सोसायट्या वाढल्यात, मतदारही दुप्पट झालेत. दोन हजार एकोणीस मध्ये महायुतीच्या बाजूने उभा राहिलेला हा मतदार यंदा कोणाच्या बाजूने उभा राहिलाय त्यावर विजयाचं संपूर्ण गणित ठरणार आहे. भोसरीमध्ये भाजपची ताकद तशी जास्त आहे, कारण विद्यमान आमदार भाजपचे आहेत आणि पिंपरी चिंचवड महापालिकेतील नगरसेवकांची संख्या सुद्धा भाजपची अधिक होती. मात्र या नगरसेवकांनी प्रचारात हात आखडता घेतल्याची भोसरीमध्ये चर्चा होती आणि यावेळी घड्याळाचा प्रचार केला तर आगामी महापालिका निवडणुका सुद्धा येत आहेत, त्यामुळे त्यावेळी कोणत्या तोंडानं कमळ चिन्हावर मतं मागायची असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर भोसरीमध्ये ज्या पाच वर्षांमध्ये सोसायट्यांमधला मतदार वाढलेला आहे, या मतदारांनी नक्की कोणाच्या पारड्यात मतं टाकली आहेत हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.